माझ्या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये एक MIDC 150 एकरमध्ये मंजूर करण्यात आलेली आहे आणि त्या MIDC ला HPC high power कमिटीमध्ये घेऊन त्याला स्पीड देण्याची अत्यंत आवश्यकता आहे. मी आपल्या माध्यमातून ऊर्जा उद्योग मंत्री उदयजी सामंत साहेब यांना सांगू इच्छितो की आमचा जिल्हा नावउद्योग जिल्ह्यामध्ये येतो आणि ही MIDC झाली तर निश्चित 5000 तरुण मुलांना हाताला रोजगार तिथं मिळू शकतो आणि 500 नवीन उद्योजक त्या माध्यमातून तयार होऊ शकतात.